मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, 14 एप्रिल 1912 रोजी टायटॅनिक जहाज हिमखंडाला धडकून बुडाले, ज्यात 1500हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेच्या वेळी SS Californian नावाचे दुसरे जहाज टायटॅनिकपासून फक्त 10 ते 20 मैल, म्हणजेच सुमारे 16 ते 32 किलोमीटर दूर होते. कॅलिफोर्नियनच्या कर्मचाऱ्यांनी त्या रात्री टायटॅनिकचे दिवे आणि मदतीसाठी सोडलेले रंगीत रॉकेटचे दिवे पाहिले. त्यांच्या रेडिओ ऑपरेटरने टायटॅनिकला हिमखंडाचा इशाराही दिला होता, पण टायटॅनिकच्या ऑपरेटरने तो दुर्लक्षित केला. काही वेळातच कॅलिफोर्नियनचा रेडिओ ऑपरेटर झोपायला गेला आणि रेडिओ बंद झाला. त्यामुळे टायटॅनिकने नंतर पाठवलेले SOS संदेश कॅलिफोर्नियनला ऐकू आले नाहीत. कॅलिफोर्नियनचे कॅप्टन यांनी रॉकेटचे दिवे गांभीर्याने न घेतल्याने मदतीसाठी पुढे गेले नाहीत. सकाळी जेव्हा टायटॅनिक बुडाल्याची बातमी कळाली, तेव्हा कॅलिफोर्नियन सर्वात जवळ असूनही वेळेवर मदत करू शकले नाही. या घटनेमुळे दळणवळणाचे महत्त्व आणि योग्य वेळी निर्णय घेण्याची गरज अधोरेखित झाली. कॅलिफोर्नियनचे हे दुर्दैवी मौन आजही टायटॅनिकच्या शोकांतिकेचा एक अविश्वसनीय आणि दुःखद पैलू आहे.